आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत खालापूर तालुक्यातील खरसुंडी ग्रामस्थांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश. खालापूर तालुक्यातील कुंभिवली ग्रामपंचायत हद्दीमधील खरसुंडी येथील ग्रामस्थांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला असून यावेळी जिल्हा प्रमुख संतोष भोईर, संपर्क प्रमुख पंकज पाटील, खालापूर तालुका प्रमुख संदेश पाटील, युवा सेना तालुका अधिकारी रोहित विचारे, दिगंबर सालेकर, अमित देवघरे आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली कुंभिवली ग्रामपंचायत हद्दीतील खरसुंडी येथील ग्रामपंचायत सदस्या सुगंधा कृष्णा पवार, सदस्य सागर बारसकर, माजी उपसरपंच विशाल बारसकर, माजी उपसरपंच रूपचंद पोळेकर, माजी ग्रामपंचायत सदस्य जगन्नाथ धांद्रुत या प्रमुखांसह संजय बारसकर, करण जाधव, अभिषेक मालुसरे, महेंद्र बारसकर, कैलास जगताप, नरेंद्र बारठे, ऋषिकेश बारसकर, समीर बारसकर, सुशांत कदम यांच्यासह अन्य ग्रामस्थांनी शिवसेनेत प्रवेश केला. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.